ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील कुसूर येथील श्री स्वामी समर्थ महाराज विसामा मंदिर या मंदिराचे प्रमुख विश्वस्त हबप श्री तुकाराम महाराज जुराफे यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव येथील श्री राजेंद्रदादा वारुळे, श्री सचिनदादा वारुळे व श्री शेखरदादा वारुळे यांच्या नवीन घराच्या वास्तुशांतीनिमित्त ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे हवनयुक्त नामस्मरण त्यांच्या कुटुंबियांकडून करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री
व या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.